तर आम्ही आलो आमच्या आत्यांच्या शेतात. हे बघा सगळे एकामागे एक एकामागे एक. कांदा बिंदा लावून.
हे असं कांदा यायला
काय झालं आत्या? आत्या यांचा कांदा काढायला आलाय की हो?
त्याच्यात.
अहो, किती मोठा झालाय कांदा.
आमच्या इकडे काय करते रिपाट काढाय त्याचा त्याचा का सुकला आणि काय करते ते रिपाट
हे साईडचा तर
हा ना.
कांदा काढाय मानपाट.
आता केमिकल त्यात स्टिकर वगैरे टाकलेलं असतात ना, हे जेणेकरून ह्याच्यावर राहू औषध चिटकून.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
हा
मिरच्या आहेत, मिरच्या तोडायला.
मिरच्या ना.
हा,
हा मिरच्या आहेत बघा आत्या, मिरच्या चांगल्या आहेत.
ह्याच्यात आला एक कुठं बुट कुठं बुट सुकलं पातवान
काय वाहत? हा, म्हणजे जे सुकले ते काढायला आलेलं असतं का?
पटाटे. हा,
त्या पाण्यामुळे झालंय बघ.
हम्म.
पाणी कधी होतं
औषध तणनाशकवर मारलेलं ना त्याला, ते तणनाशक बसलेलं.
मारून पाणी.
हम्म.
एक आत पाऊस आहे. कांदा मोठा आहे की रे.
कांदा उलट काढायला आलाय.
कांदा आपल्या बाईचा पहिल्या साली कसला झाला होता असाच कांदा महाग होता.
हा लय
त्या साली सुद्धा लय कांदा महाग होता.
याला
खायला पण लय गोड होता आत्या.
हा,
काढाय आलाय आता, चांगला मोठा झालाय, कसला मोठा आहे.
कांदा खायलाही गोडच लागतंय.
हो ना.
त्यापेक्षा ही जे आता फुरसुंगी जे आहे, पुन्हा फुरसुंगी, हे खायला चांगलं आणि
हा
खूप कांदा आहे लाल.
टिकायला पण चांगलं.
हा.
हे कांदा टिकत नाही जास्त.
इथे लसूण लसूण लावलाय, लसूण. पाटील लसूण.
लसूण आहे लसूण.
तिथून तिथून पेरला लसूण
हा हो द्या की.
आणि तुला आणलं मी विकत बसून.
ते गोल भरून घरी नेले ना.
गवार लावली गवार,
काय की करत काय गरीब नाही हो नाही करत किती तास नाही.
उगवून आली उगवून गवार. इकडचंच कांद्याची पात नेहमी काय की थोडीशी भाजीला आपल्याला पात घेऊन जाऊ ना थोडीशी, चालेल ना भाऊजी?
हा हा,
<laughs> तसं नाही म्हणजे औषध मारले ना म्हणून म्हणलं.
दोन काय घेतात.
रोहिणी पेरू पेरू.
बघितले.
म्हातारा बसलं काय?
ए काय झालं आयुष?
नाही पेरू.
अरे अजून घ्यायची. <laughs>
असतं ते.
कशी रानात मोकळी सोडल्यात पोरं, कशी फिरायला लागल्यात.
तुला काय कुठल्या ऋतूत काय येतं काय कळत नाही. आधी कच्चे आहेत.
हे असे आम्ही सगळे आले. थुरली जोड तिकडे गेली. देव भाऊजी, गहू कोणाचा आहे?
कच्चे आहेत, कच्चे आहेत.
त्यांचाच आहे.
होय का?
सगळ्यात कच्चे असतात.
अरे बापरे.
गव्हाईवर.
हा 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 हा. किती छान वातावरण वाटतंय, भारी वाटतंय का ग? हे रोहिणी, भारी वाटतंय का नाही? मस्त वाटतंय. <laughs> आम्ही आलो होतो ना तेव्हा झाड पण नव्हतं इथं सावलीला.
चप्पल हरव.
आता झाड बिड आलं त्यामुळे छान वाटतंय. ते आमच्या आत्यांचा. होय, आपण आलो तेव्हा झाड पण नव्हतं का नाही?
ते
हो पपया, हे कसलं लागलं पपया बघ. आपण विकत घेऊन खातो बघा इथं. कसं आहे <laughs> माल. इथं त्यांनी शेततळ का काय केलं होतं ना हो?
पाण्यासाठी.
नाही नाही, आपण आता त्याला झाली बरीच वर्ष येऊन. इथंच आहेत का त्या देवते? ते तेलातच लावायला लागतं का?
हम्म.
हम्म.
ती दे इकडं मला, घे अजून बडवून.
त्याला लागत.
हा हा हा.
माझा आहे म्हणले परवानगी.
हम्म हम्म.
मी म्हणलं होतं देवाऱ्यावरती.
होय का?
हम्म.
हे मावलाय, आपल्या इकडे मावलाय म्हणतात ना, तर इकडे साती आसरा म्हणतात. तेच असतं ते, फक्त आपल्या इकडे मावलाय म्हणतात आणि तिकडे साती आसरा. त्यांची पूजा चालू आहे.
उलटी धर, उलटी धर, तू तू वरून धर.
पद्धतशीर पूजा चालू आहे त्यांची सगळी व्यवस्थित.
हा, तशी लाव काडी. वर घे आधी, आधी तू वर घे हात. तुझा हात वर घे, त्याचा हात खाली जाऊ दे काडीचं. हा, घे खाली.
येऊ द्या की.
दिदू,
तिकडे इकडे एकाच जागेवर.
खाली बघून ये जरा, सगळं तुडवत यायला लागली.
व ती येते, तू नको येऊ.
ऋषी, तिथंच थांब, इकडे मुंग्या आहे.